नमस्कार, मी पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी तुमचं मनापासून स्वागत करतो. चित्रगुप्तानं यमदेवाचं नेमकं सांगणं ऐकलं. यमदेव म्हणालेत की मला असं मशीन तयार करून दे की पृथ्वीवरली माणसं खोटं बोललीत की लगेचच माझ्या लक्षात येईल. चित्रगुप्तानं त्या पद्धतीचं मशीन तयार केलं. तिकडे यमदेवाच्या मनात येणारा माणूस जर खोटं बोलायला लागला तर लगेचच त्या मशीनची घंटा वाजायची. एकदा ते मंत्री तानाजी सावंत कृष्णा जाधवला म्हणाले की मी कधीही भ्रष्टाचार करत नाही, आजतागायत वाममार्गानं एकही पैसा मिळवलेला नाही. तिकडे स्वर्गात लगेच एवढ्या जोरात घंटा वाजली की इकडे थेट तानाजी सावंतांच्या डोक्यात बसली. एकदा असंच अजित पवार त्या गजानन पाटलांना म्हणाले, मी अजिबात कंजूष नाही. पुन्हा तेच घडलं. तिकडे जी घंटा वाजली ती इकडे नेमकी गजानन पाटलांच्या कमरेखाली जोरात बसली. पुन्हा एकदा असाच प्रसंग घडला. अबू आझमी उद्धव ठाकरेंना म्हणाले, माझं हिंदूंवर अतिशय प्रेम आहे. मित्रांनो, आश्चर्य म्हणजे तिकडे स्वर्गात जोरजोरात घंटा वाजायला लागली. कृपाशंकर सिंग गृहराज्यमंत्री असताना त्यांच्या देवभोळ्या पत्नी मालती देवी यांनी कृपाशंकर सिंह यांच्या मध्यस्थीनं एक उत्तम अशी स्कीम, एक उत्तम असं आंदोलन आपल्या या राज्यामध्ये छेडलं होतं. म्हणजे आपल्या या राज्यामध्ये मद्य विक्री करणारे जी दुकाने आहेत किंवा जे रेस्टॉरंट्स आहेत आणि या पद्धतीच्या रेस्टॉरंट्स किंवा दुकानांना जर हिंदू देवदेवतांची नावं दिल्या गेलेली असतील, त्या पद्धतीच्या पाट्या असतील, तर ती नावं ताबडतोब बदला बदलावावीत या पद्धतीचा आग्रह मालतीदेवी यांनी शासनाकडे आणि कृपाशंकर सिंह यांच्याकडे केला आणि त्यांची ती मागणी आश्चर्य म्हणजे शासनानं, अर्थातच कृपाशंकर सिंह स्वतः गृहराज्यमंत्री असल्यामुळे लगेच मान्य केली आणि त्या काळी बऱ्याच रेस्टॉरंट्सची आणि दुकानांची, मद्य विक्री करणाऱ्या दुकानांची, ज्यांना हिंदू देवदेवतांची नावं होती, ती बदलण्यात आली. पुढे ते आंदोलन किंवा पुढे त्या पद्धतीची मागणी अद्याप अस्तित्वात आहे किंवा नाही ते मला माहीत नाही, पण जर पुन्हा मद्यविक्री करणाऱ्या, मग ती देशी दारूची दुकानं असतील किंवा आणखी मद्यविक्री करणारे शॉप्स असतील, रेस्टॉरंट्स असतील, आणि त्यांना जर या पद्धतीनं देवदेवतांची नावं दिल्या जात असतील तर मला असं वाटतं स्थानिक हिंदुत्ववादी नेत्यांनी त्यावर नक्कीच आंदोलन छेडून मोकळं व्हावं. माझा एक कट्टर हिंदुत्ववादी मित्र आहे आणि तो मागल्या काही दिवसांपासून खूप अस्वस्थ होता. मला भेटला आणि बोलण्याच्या ओघात म्हणाला की माझ्या हातून एक चूक चूक घडली. तो त्या गुजरात हायवेवरून चार दोन वेळा कुठल्याशा कामानिमित्तानं गेला आणि त्यानं अमुक एका एका रेस्टॉरंट्समधून त्याला ते जेवण आवडलं. तो स्वतः मांसाहारी आहे आणि त्याला तिथलं जेवण आवडलं म्हणून त्यानं ते तिथे घेतलं, त्यानं तिथे मांसाहार केला. पण दोन तीन वेळा जेवल्यानंतर एक दिवस त्याच्या असं लक्षात आलं की त्या उपहारगृहाचा, त्या रेस्टॉरंटचा मालक मुस्लिम आहे आणि हा अस्वस्थ झाला, कारण मुस्लिमांच्या हॉटेलमध्ये जे मांस मिळतं ते हमखास हलाल असतं आणि हलाल पद्धतीचं मांस हिंदूंना आवडत नाही, त्यांना ते वर्ज्य असतं, ते खात नाहीत, त्यांना तो अपमान वाटतो आणि थेट हिंदुत्वाशी प्रतारणा केली असं त्यांना वारंवार वाटत राहतं आणि त्यातूनच नेमका हा माझा मित्र अस्वस्थ झाला. मित्रांनो, या संदर्भामध्ये मला आता नेमकं काही सांगायचं आहे. उत्तर प्रदेशमध्ये त्या समाजवादी पक्षाची सत्ता असताना अखिलेश यादव यांनी एक अतिशय उत्तम निर्णय घेतला होता. उत्तर प्रदेशमध्ये जे रेस्टॉरंट्स आहेत, उपहारगृह आहेत, हॉटेल्स आहेत, त्या रेस्टॉरंट्स, हॉटेल, उपहारगृहाचे जे बोर्ड्स असतात त्या बोर्ड्सवर त्यांचे जे ओनर आहेत, मालक आहेत, ज्यांच्याकडे त्या रेस्टॉरंट्सची, हॉटेल्सची, उपहारगृहांची मालकी आहे, त्यांनी त्या बोर्ड्सवर आपलं नाव लिहिणं कायद्यानं अखिलेश यांनी सक्तीचं केलं होतं. आश्चर्य म्हणजे अगदी अलीकडे योगी यांनी अखिलेश यांच्या निर्णयाला अधिक सक्तीनं चालना दिली. उत्तर प्रदेशमध्ये आता योगी यांनी तीव्र सक्तीनं ही मोहीम हाती घेतली आहे की उत्तर प्रदेशमध्ये जे जे अन्न विक्री करणारे रेस्टॉरंट्स, हॉटेल्स किंवा उपहारगृह आहेत, त्या उपहारगृहांच्या त्या रेस्टॉरंट्सच्या ज्या पाट्या आहेत त्या पाट्यांवर त्याचे जे ओनर्स आहेत, मालक आहेत, त्यांनी आपापली नावं लिखाण करणं लिहिणं सक्तीचं योगी यांनी केलं आहे. थोडक्यात त्यांनी अखिलेश यांचीच री ओढली आहे. अखिलेश यांनी घेतलेल्या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे. उत्तर प्रदेशच्या पावलावर पाऊल म्हणजे त्यानंतर मध्य प्रदेशनं देखील नेमका हाच निर्णय घेतला आहे. त्यांनी देखील अन्न विक्री करणारे रेस्टॉरंट्स, हॉटेल, उपहारगृह इत्यादींच्या ज्या पाट्या असतात त्यावर मालकांचं नाव लिहिणं आता मध्य प्रदेशनं देखील सक्तीचं केलेलं आहे. मित्रांनो, माझ्या मित्राची ज्या पद्धतीनं फसगत झाली ती तुमची आमची देखील होऊ शकते. म्हणून त्या पाट्यांवर जर नेमक्या मालकाचं नाव लिहिलं तर ग्राहकाला आपापल्या पसंतीनुसार त्या रेस्टॉरंटमध्ये जाता येतं किंवा ते टाळता येतं. मुंबईत असे कितीतरी सुप्रसिद्ध ब्रँड्स आहेत ज्याची मालकी मुस्लिमांकडे आहे. बांद्राचं लकी रेस्टॉरंट्स असेल, सँटाक्रूजचं योको सिझलर्स असेल किंवा बांद्रा बांद्र्यातलं ते कोबे सिझलर्स असेल किंवा बार्बेक्यू नेशन असेल, एल्को मार्केटचं ते फास्ट फूड सेंटर असेल, सरदार पावभाजीवाला असेल, दिल्ली दरबार असेल, थोडक्यात काय, किंवा त्या घोडबंदर रस्त्यावर ते फाउंटन हॉटेल आहे. मित्रांनो, असे कितीतरी रेस्टॉरंट्स आहेत की ज्यांची मालकी मुस्लिमांकडे आहे, पण नेमका मालक कोण हे कळत नाही आणि त्यातून अनेकदा ग्राहकांची फसगत होऊ शकते, फसवणूक होऊ शकते, त्यांच्या हिंदुत्ववादी भावनांना तडा जाऊ शकते. म्हणूनच आपल्या या राज्यात देखील हा कायदा सक्तीचा झाला पाहिजे आणि तो जर कायदा अंमलात येणार नसेल, आपलं हे शासन हा कायदा अंमलात आणणार नसेल, तर आपल्या या राज्यामध्ये सनातन धर्म असेल, बजरंग दल असेल, किंवा विश्व हिंदू परिषद असेल, या पद्धतीच्या ज्या अतिशय प्रखर प्रभावी हिंदुत्ववादी संघटना आहे त्यांनी नक्कीच या निर्णयाविरुद्ध, म्हणजे जर निर्णय घेणार नसेल तर आंदोलन छेडणं गरजेचं आहे. पण तुम्हाला एक सांगू का, मी हा जो मुद्दा आहे तो जेव्हा माझ्या फेसबुकवर लिहिला तेव्हा माझे एक जे मित्र आहेत, फेसबुक फ्रेंड आहेत, राजेश कुलकर्णी, त्यांनी फार उत्तम सांगितलं. ते म्हणाले की यापुढे जर मुस्लिम आपल्या बोर्ड्सवर त्यांचं नाव लिहायला विरोध करत असतील, लिखाण करणार नसतील, लिहिणार नसतील, तर हिंदूंनी तरी ते निदान करावं आणि ज्या पाट्यांवर हिंदूंची नावं असतील तेथेच आम्ही जाऊ, अन्यथा आम्ही त्या पद्धतीच्या कुठल्याही रेस्टॉरंट्समध्ये जाणार नाही. मित्रांनो, थोडक्यात काय, जर तुम्ही आम्ही ठरवलं तर कायदा अस्तित्वात येईल किंवा येणार नाही, पण निदान आपली फसगत होणार नाही. आणखी एक आश्चर्य तुम्हाला सांगतो की आपल्या या राज्यात कानाकोपऱ्यात मी चौफेर फिरलो आहे, विशेषतः मग तो गुजरात हायवे असेल, नागपूरला जाणारा हायवे असेल, तिकडे पश्चिम महाराष्ट्रातले हायवे असतील, या पद्धतीच्या महामार्गांवर अनेक फक्त आणि फक्त शाकाहारी फूड, शाकाहारी अन्न देणारे कितीतरी रेस्टॉरंट्स आहेत आणि ज्यांची नावं अजिबात मुस्लिम पद्धतीची नाहीत, पण या पद्धतीच्या आपल्या या महाराष्ट्रात जे बहुसंख्य आकर्षकरित्या बांधलेले भव्य असे रेस्टॉरंट्स आहे त्याची मालकी जवळपास ऐंशी टक्के फक्त आणि फक्त मुस्लिमांकडे आहे. त्यामुळे माझं असं मत आहे की या पद्धतीच्या महामार्गांवरून जाताना जे प्रवासी असतात त्यांना भूक लागते आणि त्यांची जर इच्छा नसेल किंवा भारत माता की जय जे मुस्लिम म्हणत नाही त्या पद्धतीच्या राष्ट्रविरोधी मुसलमानांच्या रेस्टॉरंटमध्ये जर त्यांना जाणं आवडत नसेल तर मला असं वाटते की या पद्धतीच्या अन्न विक्री करणाऱ्या प्रत्येक रेस्टॉरंटवर साऱ्यांनी, संपूर्ण मालकांनी आपापली नावं लिहिणं सक्तीचं आहे, गरजेचं आहे, आवश्यक आहे. मला असं वाटतं आपल्यातले बहुसंख्य हिंदू लोक चांगले आहेत. कदाचित त्यांना आपल्या हिंदुत्वाचा अभिमान नाही आणि त्यातूनच ते ज्या मुसलमानांचं आपल्या या राष्ट्रावर प्रेम नाही त्या मुसलमानांच्या व्यवसायाला तरीही ते रिस्पॉन्ड करतात, त्यांच्या रेस्टॉरंट्समधून जातात, त्यांच्याकडून कपडे खरेदी करतात, त्यांच्या दुकानांमध्ये जातात. मित्रांनो, संभाजीनगरचा एखादा तारा पानवाला जर प्रखर राष्ट्रवादी असेल तर नक्कीच त्याच्या मालाचं, त्याच्या दुकानाचं, त्याच्या व्यवसायाचं कौतुक हिंदूंकडे होणं, हिंदूंनी करणं गरजेचं आहे, आवश्यक आहे, कौतुकास्पद आहे. पण ज्या मुस्लिमांना आपल्या या राष्ट्राविषयी प्रेम नाही, ज्यांच्या डोळ्यातून हिंदूंविषयीचा राग, द्वेष सतत अगदी उघड दिसतो, उफाळून वर येतो, त्यांच्या दुकानातून मग ते मोहम्मद अली रोड असेल किंवा आपल्या या मुंबईतले जागोजाग दिसणारे रस्त्यावर असलेले फेरीवाले असतील, स्टेशनच्या आसपास विक्री करणारे हे माल विक्रेते असतील, रेस्टॉरंट्स असतील, उपहारगृह असतील, आपण का म्हणून आपलं हिंदुत्व बाटवून मोकळं व्हावं? आपण सावध भूमिका घ्यायला पाहिजे आणि शासनाकडे मी जे बोललो त्याचा आग्रह धरला पाहिजे. पाट्यांवर मालकांची नावं लिहिणं कंपल्सरी होणं गरजेचं आहे. तूर्त तेवढंच मित्रांनो, नमस्कार.